नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगाव एमआयडीसी पोलिसांची मोठी कारवाई. आंबी मावळ येथे चार हजार लिटर गावठी दारू तयार करण्याचे कच्चे रसायन जप्त, दोन पॉईंट चार लाखांचा मुद्देमाल नष्ट, महिला आरोपी फरार. मावळ तालुक्यातील आंबी गावच्या कंजारभट वस्ती परिसरात तळेगाव एमआयडीसी पोलिसांनी अवैध गावठी दारू विरोधात मोठी कारवाई केली आहे. दिनांक सोळा डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास ओढ्याच्या बाजूला सुरू असलेल्या बेकायदेशीर हातभट्टी दारू तयार करण्याच्या अड्ड्यावर छापा टाकण्यात आला होता. या कारवाईत पाच हजार लिटर क्षमतेच्या लोखंडी टाकीत अंदाजे चार हजार लिटर गूळ मिश्रित कच्चे रसायन आढळून आले. सदर रसायन गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी वापरले जात होते. एकूण दोन लाख चार हजार किमतीचा माल पोलिसांनी जप्त व नष्ट केला आहे. नमुन्यासाठी एकशे ऐंशी मिली काचेच्या बाटलीत रसायन जप्त करण्यात आले. पोलिसांना पाहताच महिला आरोपी पळून गेली. तिच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट क फ प्रमाणे सरकारतर्फे कायदेशीर फिर्याद दाखल करण्यात आली आहे. सदर कारवाई माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सह पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड व बसवराज तेली, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार श्वेता खेडकर, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक दीपक खरात, पोलीस हवालदार Anant Ravan, police constable Ganesh Darandale, police constable Ramesh Ghule यांनी सहभाग घेतला. तपास अधिकारी म्हणून पोलीस हवालदार शेख पुढील तपास करीत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.